इंस्टाग्राम आणि फेसबुक या समाज माध्यमांवर इंडियन सेकंड करन्सीसच्या नावाखाली लोकांना लुटणाऱ्या एका मोठ्या टोळीचा धुळे तालुका पोलिसांनी पडदाफाश केला आहे तालुक्यातील अजनाळे आणि हॅकरवाडी गावात राबवलेल्या विशेष कोम्बिंग ऑपरेशन मध्ये या टोळीतील सात आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे या, या संदर्भात धुळे तालुक्यात दोन गुन्हे दाखल होते परिवेक्षाधीन पोलीस उप अधीक्षक सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हे कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आलं आरोपींनी एक लाखाचे सात लाख आणि दोन लाखांचे पंधरा लाख मिळतील अशा आकर्षक रील्स प्रसारित करून लोकांना जाळ्या तोडले होते लाईक करणाऱ्यांना संपर्क साधून त्यांनी अजनाळे आणि हॅंकरवाडी गावाजवळील निर्जन ठिकाणी बोलवले जात असे त्या ठिकाणी हत्तरांचा धाक दाखवून शिवीगाळ मारहाण करून तक्रारदार व पीडितांकडून रक्कम आणि मोबाईल जबरीने लुटले जात होते या कोंबिंग ऑपरेशन मध्ये दोन गुन्हे उघडकीस आले असून एकूण सात आरोपी आणि तीन लाख रुपयांची रोकड कर, जप्त करण्यात आली आहे पुढील तपास ता तालुका पोलीस स्टेशन करीत आहे नमस्कार इंस्टाग्रामवरती रील्स बनवून एक लाखाचे पाच लाख देऊ किंवा दोन लाखाचे सात लाख रुपये देऊ अशा प्रकारची लाच दाख देऊन इंडियन सेकंड हँड करन्सीच्या से नावाखाली लूटमार होत होती ही लूटमार अजनाळी आणि हेंकळवाडी या गावाच्या आसपास होत होती यानुसार धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे रजिस्टर करण्यात आले होते गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याऐंशी पब्लिक दोन हजार पंचवीस आणि गुन्हा क्रमांक तीनशे चोवीस पब्लिक दोन हजार पंचवीस या दोन गुन्ह्यांचा तपास करत असताना अंतर्गत दोनशे त्र्याऐंशीच्यामध्ये दोन गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे गुन्हेगारांचे नाव आहेत कलीम मॅनेजर भोसले आणि दुसरं आहे भुऱ्या सुधाम भोसले तसेच तीनशे चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पाच गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे श्यामलाल पवार अजय भोसले अल्पेश भोसले रामदास पवार आणि गोपाल पवार यामधील श्यामलाल भोसले आणि त्याचा बंधू रामदास पवार सॉरी श्यामलाल पवार आणि रामदास पवार याच्यावरती तीन गुन्हे विविध पोलिस स्टेशनमध्ये रजिस्टर आहेत हे फरार एका आहेत दरोडा तीनशे दहा जोड अंतर्गत गुन्हा रजिस्टर आहे पुढील तपास पोलीस करत आहेत आणि यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल ही पूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक साहेब श्रीकांत भिवडे अजिस्टन एस पी किशोर काळे आणि एस डी संजय भांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे एमडी टी व्ही न्यूज साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे